माझी बहीण ही हृदयातून, मनातून, मेंदूतून जागी झाली पाहिजे, तेव्हाच या सर्व लोकांना जाग येईल. नाही तर जसा संसार आपण वेळ जावई भेटला तरी करून घेतला, पण मुलांचं असं होता कामा नये, मुलींचं असं होता कामा नये. यासाठी तुम्हाला स्वतः जागरूक माझी एक बहीण अक्षरशः महाकालची भक्त आहे, तिच्या डोळ्यातून डोळून फक्त रक्षाबंधन झालं पाहिजे ही तिची अपेक्षा होती. एका बहिणीने राखी सांगितली का 40 वर्षात पहिल्यांदा राखी बांधली आणि ती मला बांधली. हे माझ्यासाठी सौभाग्य आहे. हे सर्वांचं ऋण आहे, ऋण आहे. ही बहीण एवढ्या मोठ्या मनाची आहे की माहेरी जाते तर काय करते? बहिणी तिरपी भेटली तर काय करतो आपण? स्वतः 500ची नोट काढते, बाजारात जाते, साडी विकत घेते आणि सासरी येऊन काय सांगते? करतो का नाही करतो आपण असं? म्हणून हे तुमच्या प्रेमाची, हक्काची माहेरची आहे. सन्मान तुमच्यासाठी नेहमी मेहनत जाईल की तुम्ही सुख करावी. आणि एका बहिणीसाठी जोरदार टाळ्या होतात.
ही अंजू पायघर, हिला जे तुम्हा सर्वांना समजलं किंवा जे ज्याला सर्वांना समजलं, एकटीला समजलं आणि तिने बोलून व्यक्त करून दाखवलं, म्हणून अंजूसाठी जोरदार टाळ्या. और मागे भी गेलो तो मेरी मुस्लिम बहन है और उन्होंने बोला कि हमारा हमेशा ध्यान रखना. तो बहन, चिंता मत करना, तुम्हारा भाई हमेशा ध्यान रखेगा. और मेरी भांजिया हंस रही वहां पर, लेकिन वो माँ का दिल है बेटा, इसलिए ये भी बोली कि मेरी बेटी की शादी आपको आना है. तो ये भाई बहन का प्यार है, धर्म जात से परे है. आप सभी का ऐसे स्नेह बना रहे. और बाहेर जेवढ्या बालगडीत बहिणी आहे त्याला सांगतो, आपलं बहीण भावाचं नातं असंच फुललं राहील. याच्यानंतर पुढचे तीन गाव बाकी आहे. इथून आता देवगाव चाललं, तिथे बहिणी वाट पाहून राहिल्या. म्हणून तुमच्या जीवनात ईश्वर आनंदानं दुःख कमी करो हीच अपेक्षा आणि तुम्ही अशाच प्रसन्न राहा, हसत राहा ना. सर्व बहिणींचा, सर्व बहिणींचा.